नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे. बऱ्याच जणांच्या मला आत्ता काल परवा एका मित्राची कमेंट आली होती की दादा, यूट्यूबवर खरंच पैसे मिळतात का? व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुम्हाला पैसे सुरू झालेत का? तर याविषयी आपण आजचा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर खरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ जर टाकले तुम्ही तर 100% पैसे भेटतात. तर त्याच्यासाठी तुम्हाला जे जे काही नियम असतात, अटी असतात, त्या माहिती होण्यासाठी तुमचा जर मला सपोर्ट भेटला आणि तुमच्या जर 100 कमेंट ह्या व्हिडिओला जर आल्यात तर मी 100% आपण नवीन यूट्यूब चॅनल सुरू करूया आणि त्याच्यावरती तुम्हाला A to Z माहिती देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये 100% तुम्ही तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकून शेतीचे व्हिडिओ टाकू शकता. वेगवेगळ्या जे आहे कॅटेगरी याच्यामध्ये, त्याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आपण दुसरं यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. फक्त तुमचा सपोर्ट असू द्या. ह्या व्हिडिओला जर तुम्ही 100 कमेंट जर केल्या की दादा आम्हाला कसं यूट्यूब चॅनल सुरू करायचं त्याच्यावरती जर माहिती द्या म्हणले, नवीन चॅनल जर सुरू केला तर त्याला तुमचा सपोर्ट 100% राहील का, याच्यावरती कमेंट करून तुम्ही नक्कीच मला कळवा. कारण तुमचा सपोर्ट असेल तर आपण दुसरं चॅनल नक्की सुरू करूया. आणि तुमचा पण त्याच्यामधून हा मोबाईल जो तुम्ही वापरताय याच्यामध्ये टाईमपास करताय, टाईमपास कोणता करतो आता माझे व्हिडिओ बघता तुम्ही, हा टाईमपास न करता समजा तुम्ही याच्यामधूनच माहिती घेऊ शकता आणि मोबाईलद्वारे तुम्ही पण चांगल्यापैकी इन्कम कमवू शकता. यावरती आपण लवकरच एक चॅनलने सुरुवात करणार आहे चॅनलची, आणि त्याचा पण चॅनल कोणता आहे त्याच्यावरती समजा चॅनलचं नाव वगैरे तुम्हाला एक व्हिडिओ टाकून तुम्हाला ते कळून येईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये व्यर्थ वेळ न वाया घालता आज आपले बरेच शेतकरी मित्र आहेत की ज्यांना शेती करून थोडाफार वेळ भेटतो, त्या वेळामध्ये जर तुम्ही व्हिडिओ याच्यामध्ये अपलोड करून जर टाकला यूट्यूबवरती तर त्याच्यामधून बऱ्यापैकी तुम्ही इन्कम घेऊ शकता.
मित्रांनो, माझं म्हणणं एकच आहे, तुम्ही मोबाईल 8-10 हजाराचा वापरताय, त्याच्यामध्ये बॅलन्स टाकताय, 300-350 रुपयाचा बॅलन्स आपण महिन्याला टाकतोय. जर त्याचा जर चांगला योग्य प्रकारे जर फायदा घेतला आणि तुम्ही जर चांगल्यापैकी त्याच्यावरती काम जर केलं तर 100% तुम्ही त्याच्यामधून इन्कम घेऊ शकता. जसं मी आता बघताय तुम्ही, मी शेती करून शेळीपालन करतोय आणि शेळीपालन करून शेळीपालनाचेच व्हिडिओ आपण ह्या चॅनलवर टाकतोय. तुम्ही मला खूप प्रतिसाद देताय पहिल्यापासून, असाच सपोर्ट तुमचा असू द्या. आणि तुमच्या माहितीसाठी मी एक चांगला शेतकरी मित्र आहे तुमचा, तर तुम्हाला जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल. फक्त तुमचा सपोर्ट मला असा द्या, याच्यावरती कमेंट करा की दादा खरंच तुम्ही एक चॅनल सुरू करा आणि त्या चॅनलवरती आम्हाला सपोर्ट करा, 100% सपोर्ट करणार. आणि मराठी भाषेमध्ये तुम्ही असे बरेच लँग्वेजमध्ये तुम्हाला, आणि खरं सांगतो मित्रांनो, मी तुम्हाला पैसे कमवण्यासाठी चांगले चांगले पर्याय, असं दुसऱ्यासारखं खोटं नाटक करून आपण तुम्हाला सांगणार नाही. जे रिअलमध्ये आहेत, कसे कमवायचे कसे नाही, आपल्याला फक्त इमानदारीनं पैसे कमवायचे. तर त्या पद्धतीनं मी तुम्हाला ज्ञान देण्याचं, माहिती देण्याचा प्रयत्न त्या चॅनलद्वारे करेल मित्रांनो. आणि त्या चॅनलचं नाव पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. चॅनल आपलं तयार चालू आहे, तयारी चॅनलची. नाव पण चांगलं राहणार आहे आणि आपला सपोर्ट शेतकरी भावांसाठी जास्त राहणार आहे. कारण की आपले जे गरीब शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी 8-10 हजार रुपये इन्कम त्यांना या मोबाईलद्वारेच. हा जो मोबाईल आहे याला तुम्हाला दुसरा काहीच खर्च नाही. खर्च फक्त तुम्हाला हा जो तुम्ही मोबाईल वापरता याला फक्त तुम्हाला खर्च कोणता करणार, खर्च कोणता करावा लागणार, वेळ द्यावा लागणार. फक्त 5-10 मिनिटाचा वेळ देऊन त्याच्यामध्ये तुम्हाला जसं व्हिडिओ आपण शूट करतोय, मी शूट करतोय, त्या प्रकारे तुम्हाला बोलून काहीतरी माहिती सांगून तुमची शेती जी असेल, तुमचं घरगुती असेल, याच्यामध्ये भगिनी पण, बहिणी आपल्या ज्या असतात, आई बहिणी, त्या पण चांगल्यापैकी याच्यामध्ये काम करून, काम म्हणजे कोणतं करायचं, तुमचं जे घरगुती काम असतं, स्वयंपाक करता, भाज्या कोणत्या करता, कुकिंगचा व्हिडिओ बनवू शकतात, भाजी कोणती आज कोणती बनवली त्याच्यावरती पण व्हिडिओ टाकू शकता. असे बरेच काही प्रकारचे चॅनल याच्यावरती आपण हे करून इन्कम करू शकतो मित्रांनो.
तर एका मित्राची कालच कमेंट आली होती मला, दादा पैसे सुरू झाले का? तर हो दादा, इन्कम चालू झालेला आहे, पण एवढा नाही. समजा हे बघा, कोणत्या व्यवसाय करा त्याच्यामध्ये तुम्हाला थोडाफार वेळ लागणार, तर त्याच्यामुळं खचून जायचं नाही आणि चांगली सुरुवात करा मित्रांनो. मी तुम्हाला 100% सपोर्ट करेन. आणि जो ह्या चॅनलवरती समजा हे आपलं हे सॉरी ह्या व्हिडिओवरती तुम्ही 2 दिवसामध्ये जर 100 कमेंट आल्या आपल्याला आल्या तर मी तुम्हाला 2 दिवसामध्ये लगेच यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं त्याच्यावरती व्हिडिओ टाकन सुरुवात करेन. तुम्हाला जशी जशी माहिती लागेल तशी तशी मी माहिती त्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मुद्दाम शेतकऱ्यांसाठी, शेतकरी मित्र जे आपण आता मी जसं याच्यामध्ये समजा सुरुवात झाली इन्कम करण्याची, समजा माझी इन्कमची, तशीच मला वाटतं की माझे जे शेतकरी बांधव आहेत गरीब माझ्यासारखी, त्यांच्यासाठी आपण हा साईड बिझनेस म्हणून हाच मोबाईलना एक वेळ काढून 5-10 मिनटं टाकलं तर आपल्याला खूप काही चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम घेऊन आपल्या कुटुंबाचं आपण चांगल्यापैकी संगोपन करू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला हाच मंथली खर्च पण धकू शकतो 8-10 हजार रुपये जर आले तर. त्याच्यामुळे मित्रांनो आपण 100% तुम्हाला सपोर्ट करू, तुम्ही पण मला सपोर्ट करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये नक्की सपोर्ट करा मित्रांनो. आपल्याला तुम्हाला जर चॅनल सुरू करायचं असेल तर 100% आपला सपोर्ट तुम्हाला राहणार. आणि माझं प्रत्येक शेतकरी मित्राला म्हणजे असं सहकार्य आहे आणि मला वाटतंय की प्रत्येक शेतकरी मित्रानं कोणता ना कोणता यूट्यूब चॅनल सुरू करून आपल्या शेतीची माहिती, कोणती ना कोणती माहिती, जे नॉलेज आहे ते ह्या यूट्यूबवरती टाकून आपल्याला इन्कम सोर्स सुरू करावा, हीच माझी इच्छा आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान मित्रांनो.